बदलापूर बलात्कार प्रकरणातील अक्षय शिंदे हा कुणी सोज्वळ महापुरुष नाही, तो कुणी महात्मा नाहीये. त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच हवी. पण फाशीची शिक्षा होताना एक कायद्याची प्रक्रिया असते, ती फॉलो केली पाहिजे. या देशाचा शत्रू म्हणवणाऱ्या कसाबला सुद्धा फाशी देताना एक कायद्याची प्रक्रिया संपूर्णतः पार पाडली होती आणि तीच कायद्याची प्रक्रिया अक्षय शिंदे प्रकरणात सुद्धा पार पडायला हवी होती. मात्र अक्षय शिंदेचा अशा पद्धतीनं एन्काउंटर हे एका अर्थाने बदलापूर प्रकरणातलं सत्य बाहेर येण्याआधीच त्याला दडपून टाकण्याचा प्रयत्न केला गेलाय. या सगळ्या प्रकरणाच्या निमित्ताने काही प्रश्न निर्माण होतात. प्रश्न क्रमांक 1, हैदराबाद बलात्कार प्रकरणाच्या नंतर ज्या 4 बलात्कारांचा एन्काउंटर झाला त्यात जी स्वसंरक्षणाची स्क्रिप्ट वाचली गेली तीच स्क्रिप्ट, तेच स्वसंरक्षणाचा बनाव बदलापूर प्रकरणातही केला गेलाय. हे फार उल्लेखनीय आहे. क्रमांक 2, अक्षय शिंदे जर इतका हिंस्त्र आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता तर त्याला ने-आण करताना पुरेशी काळजी पोलीस कर्मचाऱ्यांनी का घेतली नाही? क्रमांक 3, अक्षय शिंदेला दोन्ही हातात बेड्या असताना पोलिसांच्या कमरेचा पिस्तूल काढून पोलिसांवर फायर करणं शक्य आहे का? क्रमांक 4, अक्षय शिंदेकडून गोळी पोलिसांच्या पायावर लागते पण पोलिसांकडून मात्र ती गोळी नेम धरून अक्षय शिंदेला लागते की त्याचा जीवच गेला पाहिजे. क्रमांक 5, पहिल्या दिवसापासूनच या संपूर्ण प्रकरणाची जी एकूण तपास यंत्रणाची होती ती कमालीची संशयास्पद होती. पोलिसांचा तपासच संशयास्पद रीतीने होत होता. त्यात बदलापूर प्रकरणात शाळेची संबंधित संस्थाचालक आपटे अजूनही फरार आहे, त्याला अटक का केलं गेलं नाही? या सगळ्या प्रकरणाची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलिसांनी दिलेली नाहीत. सबब या प्रकरणात हलगर्जीपणा करणारे हे सगळे जे पोलीस कर्मचारी आहेत ते तात्काळ निलंबित व्हायला हवेत. या प्रकरणामध्ये संबंधित सगळ्या आरोपींची आणि तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा नार्को टेस्ट व्हायला हवी. या प्रकरणाची सीबीआय चौकशी होणं गरजेचं आहे. आणि आता तरी सत्तेचा मोह सोडून थोडी तरी कायद्याची चाड म्हणून, कारण म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो, म्हणून तरी देवेंद्रजी राजीनामा देणार आहात का तुम्ही?